आता थांबायचा विचार करावा लागेल. भास्कर जाधवांकडून निवृत्तीचे संकेत, संजय राऊतांवरही स्पष्टच बोलले. शिवसेनेचा शाखा प्रमुख हाच शिवसेनेचा कणा होता, पण कुठेतरी शिवसेनेत शाखा प्रमुखच बाजूला होत असल्याचं मला दिसलं. म्हणूनच त्याच अनुषंगाने आज शिवसेना पक्षाच्या वतीनं शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आठ वेळा निवडणूक जिंकल्यानंतर थांबायचा विचार करावा असं वाटतं, असं म्हणत शिवसेना नेते आणि माजी मंत्री भास्कर जाधव यांनी राजकीय संन्यास घेण्याचे संकेत पत्रकार परिषदेतून दिलेले आहेत. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना शिवसेना पक्षातून आपल्याला मंत्रिपदाची संधी मिळाली नाही, याबाबत खंतही भास्कर जाधव यांनी बोलून दाखवली. तसंच खासदार संजय राऊत यांच्या वक्तव्यावर नाराजी दर्शवत मला शिवसेना पक्षात भाषण करायची संधी मिळते, तसंच पक्षाच्या हितासाठी मी जे करायचं ते करतो, पण मी कुणाची हुजेरीगिरी करत नाही. हा ला हा किंवा ना ला ना असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे, असंही भास्कर जाधव यांनी पत्रकार परिषदेतून बोलून दाखवलं. गुहागर मतदारसंघात आयोजित शिवसेना पक्षाच्या शिबिरानंतर त्यांनी पत्रकार परिषदेत संवाद साधला. शिवसेनेचा शाखा प्रमुख हाच शिवसेनेचा कणा होता, पण कुठेतरी शिवसेनेत शाखा प्रमुखच बाजूला होत असल्याचं मला दिसलं. म्हणूनच त्याच अनुषंगानं आज शिवसेना पक्षाच्या वतीने शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यकर्ते कमी होत आहेत म्हणून निवृत्ती घ्यायचं काहीच कारण नाही, कारण एकोणचाळीस जागांपैकी मी एकटा निवडून आलो आहे, परंतु शेवटी आठ वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर असं वाटतं की आता थांबायचा विचार करावा, यापेक्षा वेगळं कारण नाही, असं म्हणत भास्कर जाधव यांनी निवृत्तीच्या चर्चांवर स्पष्टीकरण दिले आहे. तसेच राजकीय निवृत्तीचे संकेतही आजच्या शिबिरानंतर आयोजित पत्रकार परिषदेतून दिले आहेत. संजय राऊतांवर परखडपणे भाष्यसुद्धा केलं. संजय राऊत मला दरवेळी सावरण्याची भाषा करतात, पण मला भाषण करायला मिळत नाही म्हणून मी नाराज नाही. सगळ्या गोष्टींचे मला चांगलं भान आहे. पक्ष मला भाषण करायला देत नाही म्हणून मी नाराज असा संदेश देण्याचा संजय राऊतांचा प्रयत्न असतो, मात्र पक्षाकडूनही कधीही तसं होत नाही. व्यासपीठावर शिवसेनेतील ज्येष्ठ नेते असतात, आदित्य ठाकरे हेही असतात, तरीही मला तिसऱ्या क्रमांकावर भाषण करण्याची संधी दिली जाते. माझ्यानंतर संजय राऊत आणि त्यानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे भाषण करतात, असंही जाधव यांनी सांगितलं. मला भाषण करायला मिळालं पाहिजे असं अजिबात नाही, भाषणाबद्दल नाराजीचा विषय नाही, असंही जाधव यांनी स्पष्ट केलं. मला मंत्रिपद दिलं का नाही याचं उत्तर कोणाकडे असेल तर त्यांनी द्यावे. माझ्यावर झालेला अन्याय मी उघडपणे सांगितला, यापुढेही सांगेन, असं भास्कर जाधव यांनी परखडपणे म्हटलं आहे. तर भास्कर जाधवांच्या या सर्व घोषणेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.